तुम्ही तुमच्या कारमध्ये किंवा बाईकमध्ये पेट्रोल भरण्यासाठी गेल्यात आणि तुमच्याकडे कागदपत्र मागण्यात आली तर आश्चर्य वाटून घेण्याचं कारण नाही वाहनांसंदर्भातील नियमांचं कठोरतेनं पालन केलं जाणार आहे वाहन चालकांकडून आता काही ठराविक कागदपत्रांशिवाय पेट्रोल मिळणार नाही हा नियम नेमका काय आहे ते पाहूयात दिवसेंदिवस देशातील वाहन संख्येबरोबरच राज्यातील वाहनांच्या विक्रीतही मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसून येत आहे वाहनांची संख्या वाढल्याने वायू प्रदूषणाचे प्रमाणही दिसून त्यामुळेच वाहन चालकांकडे प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र म्हणजेच पोल्युशन अंडर कंट्रोल अर्थात पीयूसी सर्टिफिकेट असणं बंधनकारक आहे पीयूसी नसेल तर पोलीस दंड देखील आकारतात मात्र असं असतानाही अनेक वाहन चालक या सर्टिफिकेट कडे दुर्लक्ष करतात त्यामुळेच आता महाराष्ट्र सरकारने महत्वाचा निर्णय घेताना नो पीयू सर्टिफिकेट नो इंधन धोरण लागू करण्याचं ठरवलं आहे महाराष्ट्र सरकार आणत असलेल्या या नव्या नियमामुळे वाहन चालकांचं टेन्शन वाढणार आहे नव्या नियमानुसार रस्त्यावरून वाहन चालवताना त्या वाहनाचं पात्र पीयूसी सर्टिफिकेट असताना बंधनकारक करण्यात आलं आहे पेट्रोल किंवा इंधन भरायला जाताना वाहन चालकाकडे पीयूसी प्रत बंधनकारक करण्यात येणार आहे पीयूसी नसेल तर वाहन चालकांना पेट्रोल पंपावर इंधन मिळणार नाही ही नो पीयूसी नो इंधन धोरण योजना आहे तरी काय तर महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अलीकडेच नो पीयूसी नो इंधन प्रस्तावाला मंजुरी देण्यात आल्याचं बोलले होते नव्या धोरणानुसार प्रत्येक वाहन चालकाला वाहनाचं पात्र आणि सक्रिय पीयूसी प्रमाणपत्र पेट्रोल पंपावर दाखवावे लागणार आहे त्यानंतरच वाहन चालकाला पेट्रोल किंवा डिझेल भरता येणार आहे राज्यातील वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे पुण्यासारख्या शहरात तर लोकसंख्येपेक्षा दुचाकींची संख्या जास्त असल्याचं सांगितलं जातं केवळ मुंबई पुणे नागपूर नाशिकच नाही तर अनेक मध्य मराठच्या शहरातही दुचाकी चारचाकी वाहनांची संख्या वाढत असल्याने वायू प्रदूषण झपाट्याने वाढत आहे पीयूसी बंधनकारक असले तरी अनेकजण पीयूसी प्रमाणपत्राबद्दल फारसे गंभीर नसतात पीयूसी न बनवणाऱ्यांबरोबरच बनावट पीयूसी बनवून वाहने चालवणाऱ्यांची संख्याही बरीच आहे यामुळे कायदा असला तरी प्रदूषण नियंत्रण धोरण केवळ कागदावरच मर्यादित असल्याचं आणि प्रत्यक्ष कृतीत दिसून येत नसल्याचं पाहायला मिळतं कायद्याला बगल देणाऱ्यांना धडा शिकवण्याच्या उद्देशाने हा नवा नियम लागू केला जाणार आहे पेट्रोल पंप कर्मचारी प्रत्येक वाहनाचं पीयू टी सी तपासून एक डिजिटल पीयूसी सी सिस्टम तयार करणार आहे या सिस्टीमच्या माध्यमातून पेट्रोल पंपावर इंधन भरण्यापूर्वी त्वरित स्कॅनिंग आणि पडताळणी करता येणार आहे हा डाटा इंटीग्रेटेड सिस्टीम सिस्टीमशी जोडला जाणार आहे असं केल्यानं वाहनांबद्दल सर्व अपडेटेड माहिती उपलब्ध होईल या माध्यमातून बनावट पीयूसी समस्येला देखील आळा बसणार आहे नवीन धोरण हे केवळ वाहन चालकांना शिक्षा देण्यासाठी नाही तर जनतेमध्ये वाहनांच्या माध्यमातून होणाऱ्या वायू प्रदूषणाबद्दल जनजागृती करण्यासाठी आहे हा नवा नियम लागू करण्यापूर्वी जनजागृती मोहीम राबवली जाईल वाहन चालकांना वाहनांचं पीयूसी बनवण्यासाठी एक निश्चित वेळ दिला जाणार आहे पेट्रोल पंप मालकांनाही या धोरणाबद्दल समजावून सांगितले जाईल आणि तांत्रिक दृष्ट्या पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाईल हे धोरण लवकरच अंतिम मंजुरीसाठी सादर केलं जाणार असून जर जा सर्व काही नियोजनाप्रमाणे झाले तर पुढील काही महिन्यांमध्ये हे नवं धोरण संपूर्ण राज्यात लागू केलं जाणार आहे